अकोल्यामध्ये आज Vanchit आणि काँग्रेस आपली ताकद दाखवणार आहेत. Prakash Ambedkar अकोल्यामधनं आज आपला अर्ज दाखल करणार आहेत. काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील हे सुद्धा आज आपला अर्ज दाखल करतील. अभय पाटलांच्या अर्ज दाखल करतेवेळी नाना पटोले हे हजर राहणार आहेत. त्यामुळे Vanchit आणि काँग्रेस दोघांकडनं सुद्धा अकोल्यामध्ये आज मोठं शक्तिप्रदर्शन आपल्याला बघायला मिळू शकेल. अकोल्यामध्ये Prakash Ambedkar स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि दुसरीकडे काँग्रेसचे अभय पाटील हे सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल करतात आणि या निमित्तानं नाना पटोले हे सुद्धा अकोल्यामध्ये असणार आहेत. तर अकोल्यामध्ये आज Vanchit आणि काँग्रेस दोघांकडनं सुद्धा शक्तिप्रदर्शन केलं जाणार आहे. Prakash Ambedkar यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केला जाणार आहे, तर काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील हे सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे यावेळी हजर राहतील. त्यामुळे आधीच आंबेडकर आणि पटोले यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेले होते. अशात आज दोन्हीही नेते अकोल्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत.